नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नगरपरिषद भरती दोन हजार पंचवीस, आता नगरपरिषदेची जाहिरात लवकरात लवकर येणार आहे आणि काही अशी माहिती मिळालेली आहे की पंधरा जुलैपर्यंत ही ॲड पडणार आहे. ठीक आहे, पंधरा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत ही ॲड पडणार आहे, म्हणजे जवळपास आता एक महिना आपल्या हातात आहे. भरपूर विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की सर सुरुवातीला पगार किती मिळतो, एस आयला काम काय असतं आणि प्रमोशन असते काय आणि कोणतं असतं. तर आजच्या या व्हिडिओच्या माझ्या माध्यमातून मी तुम्हाला पूर्ण ही माहिती देणार आहे. तर बघा, सुरुवातीला पगाराचं सांगायचं झालं तर नगरपरिषद नगरपरिषदेमध्ये पगारची जी बेसिक पे आहे ते चांगला आहे. एस चौदा एस पंधरा हा पगाराचा बेसिक आहे, मी तुम्हाला दाखवून देतो. बघा, इथे तुम्ही बघू शकता नगरपरिषदेमध्ये आत्ता जी आधीची जाहिरात आली होती ते जाहिरात आहे ही. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता नगरपरिषद स्वच्छता निरीक्षक सेवा, स्वच्छता निरीक्षक गट क श्रेणी अ, श्रेणी अ दर्जाची जी ते पद आहे तिथे एस पंधरा आहे. आता एस पंधरा म्हणजेच बेसिक किती झाला, एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे हा बेसिक पे आहे. मग आता एक्झॅक्ट हातात किती सॅलरी आली असेल सुरुवातीला, एस पंधरा जर आहे तर हातात किती सॅलरी आलेली आहे ते सांगतो मी. तर यांची एक्झॅक्टली सॅलरी सत्तर ते पंच्याहत्तर हजार इन हँड आलेली आहे. सत्तर स्टार्टिंग स्टार्टिंग सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये यांना स्टार्टिंग सॅलरी आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, मग याच्यात हो तुमचं एच आर ए आलं, ट्रॅव्हलिंग अलाउन्स आलं, टी ए आलं, एच आर ए आला आणि सर्व इन्क्लुडिंग हे सत्तर ते पंच्याहत्तर हजार स्टार्टिंग पमा पगार जो आहे तो आलेला आहे. मग आता तुम्ही म्हणाल स्टार्टिंग पगार इतका कसा काय, बरोबर आहे, प्रश्न उपस्थित होईलच ना. बघा इथे काय लिहिलेलं आहे ते बघून घ्या. ह्या जागा फक्त चार आल्या होत्या. ठीक आहे, स्वच्छता निरीक्षक गट क श्रेणी अ दर्जाचा आहे. बघा श्रेणी अ, आता श्रेणी अ दर्जाची पोस्टिंग कुठे असते, तर श्रेणी अ दर्जाची जी पोस्टिंग असते जिथे खूप जास्त लोकसंख्या आहे, जसं वर्धा, आपला वर्धा जिल्हा जो आहे ती नगरपरिषद आहे. वर्धा आत्तापर्यंत नगरपरिषद आहे, महानगरपालिका झालेली नाही आहे. ही जी आहे अ श्रेणीची नगरपरिषद आहे, मोठी जास्त लेवलची लोकसंख्या आहे. त्याच्यानंतर गोंदिया नगरपरिषद, हिंगणघाट नगरपरिषद, त्याचप्रकारे महाराष्ट्रात अन्य मोठ्या नगरपरिषदा ज्या आहे जिथे लोकसंख्या खूप जास्त आहे, अ दर्जाचं पद असते तिथे, श्रेणी अ दर्जाचं असते. आपल्या अंडरमध्ये ज्याची पोस्टिंग तिथे झालेली आहे त्यांना तिथे त्यांच्या अंडरमध्ये बाकी क दर्जाचे जे काही sanitaryinspector ते सुद्धा असतात. ठीक आहे, तर एक मोठ्या लेवलचे पद असते हे. इथे तुमच्या हातात खूप काही म्हणजे जवळपास पूर्णच जो काही नगरपरिषदचा भाग आहे तो पूर्ण तुमच्या अंडरमध्ये असतो. ठीक आहे, आणि जर तुम्हाला यामध्ये जर नक्सलाईट एरियामध्ये मिळाला, जसं गोंदिया भागात मिळाला तर इथे आणखी एक बेसिक वाढतो, म्हणजे एस पंधरा जर असेल तर एस सोळा मिळते, एक स्तर वाढून मिळते. म्हणजे स्टार्टिंग सॅलरी ऐंशी ते पंच्याऐंशी हजार इन हँड मिळत असते. ठीक आहे, म्हणजेच चांगल्या प्रकारची सॅलरी इथे मिळत असते. आणि ह्या फक्त चार जागा यांनी काढल्या होत्या आत्ता हे जी काही भरती गेली तेव्हा. त्यानंतर बघा स्वच्छता निरीक्षकमध्ये सेकंड नंबरचं बघा, इथे स्वच्छता निरीक्षक गट क श्रेणी ब मध्ये एस चौदा आहे. ठीक आहे, एस चौदा आहे. इथे श्रेणी बच्या नगर परिषदा असतात, त्यामध्ये इथे पोस्टिंग मिळत असते. तर यामध्ये एस चौदा असते आणि अडतीस हजार सहाशे अडतीस हजार सहाशे किती अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे हा बेसिक असते. इन हँड स्टार्टिंग सॅलरी जवळपास जाते याची जी आहे एस चौदानुसार साठ ते पासष्ट हजार, साठ हजारपर्यंत इन हँड स्टार्टिंग सॅलरी जात असते, एच आर ए वगैरे सर्व टी ए वगैरे मिळून. ठीक आहे, चांगलं पोस्ट आहे. आणि श्रेणी बचे जे काही कमी थोडं कमी लोकसंख्येचे असते श्रेणी अपेक्षा तिथे याची पोस्टिंग मिळत असते. तर एस आयला कामं काय असतात? आता स्वच्छता निरीक्षक या पदासाठी जर तुम्ही तिथे लागले तर sanitaryinspector या पोस्टसाठी तुम्हाला काय काय कामं असतात? तर सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्हाला तिथे सर्वात आधी जी काही स्वच्छताचे वर्कर असतात ते संपूर्ण तुमच्या अंडरमध्ये असतात, सुपरवायझर तुमच्या अंडरमध्ये असतात. जर तुम्ही अश्रेणीमधून गेले असाल तर तुमच्या अंडरमध्ये एस आयसुद्धा असतात. बाकी क दर्जाचे जे काही गट कमधून जे काही किंवा नगर परिषदमध्ये जे समायोजित झालेले लोकं असतात ते पुढे सॅनिटरी इन्स्पेक्टरचा डिप्लोमा करून सॅनिटरी इन्स्पेक्टर बनलेले असतात, ते सुद्धा एस आय तुमच्या अंडरमध्ये असतात आणि त्यांच्यामार्फत हे संपूर्ण काम तुम्हाला करावं लागत असते. तुम्हाला घनकचरा व्यवस्थापन संबंधीचं पूर्ण नॉलेज असणं गरजेचं असते, परंतु जर तुम्हाला नसेल, फ्रेशर असाल तरी ते पुढे जाऊन तुम्ही तिथे शिकून जाता. त्यानंतर तुम्हाला घनकचरा व्यवस्थापनचे जे केंद्र असते, घनकचरा जिथे सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट सेंटर किंवा आपण त्याला डम्पिंग यार्ड म्हणतो, तिथे व्यवस्थित व्यवस्थापन करता आलं पाहिजे. ओला कचऱ्याचं नियोजन व्यवस्थित कर करता आलं पाहिजे. म्हणजेच तुम्हाला फक्त एक सुपरविजनसारखं करावं लागते आणि सुपरविजनसाठी पण लोकं असतात, परंतु तुमची देखरेख तिथे असणं गरजेचं असते. ओला कचऱ्याचं सेग्रिगेशन होऊन व्यवस्थित खत निर्मिती होत आहे का हे सुद्धा तुमच्याकडे लक्ष असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर खत किती निर्माण झालं आहे, कसं झालेलं आहे, हे फक्त तुम्हाला एक लक्ष देणं हे तुमचं काम असते. त्याच्यानंतर सुका कचरा जो असतो सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटमध्ये सुका कचरा जो असतो त्या कचऱ्याचं व्यवस्थित सेग्रिगेट करून जे काही कर्मचारी सेग्रिगेट करत आहे का, त्याच्यानंतर ते व्यवस्थित जिथे सेग्रिगेशनचं पॉईंट्स आहे आणि सेग्रिगेशनच्या पॉईंटपासून तर जे काही त्यांचे वेगवेगळे क्षेत्र बनवले असते ते काही आता नवीन प्रकारचे डिझाईन्स आलेले आहे, त्याप्रकारे तुमचं डम्पिंग यार्डचं तुम्हाला मॅनेजमेंट करावं लागत असते. त्याचबरोबर सकाळी जे काही कर्मचारी पूर्ण एरिया सफाई करतात त्यावरून तुमचं निरीक्षण असणं गरजेचं असते.
Sanitary inspector निरीक्षण, निरीक्षकचं पद आहे. तुम्हाला निरीक्षण करावं लागते संपूर्ण एरियाचं आणि व्यवस्थित कुठे स्वच्छता होत आहे, नाही होत आहे, कुठे जर होत नसेल तर तुमच्या सुपरवायझरला सांगून किंवा जमादारला, मुकादमला सांगून ते संपूर्ण कामं तुम्हाला करून घ्यावी लागत असते. कुठे जर काही प्रॉब्लेम आहे, कोणते वर्कर जर येत नाही आहे ड्युटीवर बरोबर, तर त्यांना नोटीस बजावणं आणि त्यांच्यावर कारवाई करणंसुद्धा काम, पुढे कारवाई पाठवणं हे सुद्धा काम स्वच्छता निरीक्षकचं असते. ऑन रेकॉर्ड सर्व कामं करणंसुद्धा, रेकॉर्डसुद्धा व्यवस्थित मेंटेन करावा लागत असतो. त्याचबरोबर स्वच्छ भारत अभियानासंबंधीचे कामंसुद्धा तुम्हाला करावे लागत असते आणि अशाच प्रकारची कामं असतात. प्रमोशन, आता प्रमोशनचं सांगायचं झालं तर प्रमोशन सी ओ म्हणजेच मुख्याधिकार मुख्याधिकारीपर्यंत तुम्हाला प्रमोशन मिळू शकते. तुम्ही जर डिपार्टमेंटल एक्झाम देत गेले तर तुम्हाला मुख्याधिकारी पद म्हणजे नगर परिषदचं मोठं जे पद असते ते सुद्धा यामध्ये मिळू शकते. पण त्यासाठी काही एक वेळेचे कालावधी असतो आणि तुम्हाला जे काही असते म्हणजेच परीक्षासुद्धा द्याव्या लागत असते. तर हे संपूर्ण माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. हे सर्व पॉईंट क्लिअर झालेले आहे. आणखी काही तुमच्या अडचणी असेल तर मला कळवा, कमेंटमध्ये प्रश्न विचारा. आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of for your career.